राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भेट तुझी माझी स्मरते अजून त्या दिसांची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची. एक नंबर गाणी, जुनी गाणी. आता ती नवीन आपलं साकीट जुळत नाही नवीन गाण्याची. तुझ्या पुढ्यात कुठते मी ज्वारीचा मसाला, जा फुटून जाऊन द्या गाडी, लय अवघड झाले जगाचं. हे गाणं आणि ही स्टोरी समर्पक आहे, सेम आहे, साकेटला साकेटच जमले. पण विषय असा आहे, एक महत्त्वाचा संदेश सगळं समाजाला मला ह्या आजच्या स्टोरीतून द्यायचा आहे, आणि तो म्हणजे लग्न लेट झालं तरी चालेल, पण बायको पारखून घ्या. हा, एवढं डोक्यात बसलं ना आजचा विषय मार्गीच लागला म्हणायचा. जाऊ आमच्या गावापासून दहा बारा किलोमीटर अंतरावर घडलेली घटना. हा, पुणे तालुका दौंड, केडगाव. केडगाव व्यापारी शहर म्हणजे गावच आहे. मग पूर्वी त्या ठिकाणी देशमुख आडनावाचं बारे वर्चस्व, आता तसं व्यापारीकरण वाढलं, रेल्वेमुळं थोडंसं अस्वच्छता वाढली, बाकालपणा वाढला तिथं, लय अवघड झाले. ह्या केडगावमधलं शेळके कुटुंब, संपत शेळके, बागायतदार माणूस आणि संस्कार अतिशय छान अशा प्रकारे मुलावर केलेला माणूस. मुलाचं नाव आहे प्रशांत, प्रशांत संपत शेळके. कुठल्या आईबापाला वाटतं की बाबा पोरं बारावी व्हावा, काहीतरी त्याने I T I करावा काहीतरी, आणि त्या स्वतःच्या पायाला उभं राहावा त्यांनी पायावर. तो जो पुणे सोलापूर हायवे म्हणजे पुणे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ, बरीच गावं आहेत, यवत, उरुळी कांचन, पुढं लोणी काळभोर, इकडं पाटस, अशी गावं आहेत ती. भांडगाव म्हणजे साधारण चौफुला आणि यवत याच्यामधला परिसर, त्याच्यावर अनेक कंपन्या, आता कंपन्या वाढायला लागल्यात. त्यातल्या एका कंपनीत ह्या प्रशांतला नोकरी लागली. तरुण रक्त आहे, पोरगा मनमिळाऊ, निर्व्यसनी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या परिसर, आजूबाजूचा परिसर, मित्र परिवार, हे सगळं त्या आईवडिलांचा संस्कार त्याच्यावर चांगलं, पोरगा छान. तो कामावर जा, ज्या कंपनीत तो कामाला जात होता त्या ठिकाणी जसे जेंट्स कामगार आहेत, बाप्या लोक, तशी बाया पण आहेत किंवा लेडीज म्हणा तुम्ही इंग्रजीमध्ये.
लोणी काळभोर या ठिकाणची, म्हणजे आता हे जे शहर आहेत ना, म्हणजे गाव आहेत ना मोठाली, कामगार काय करतात, कंपनीची कामगार बरी ती त्यांची बसनी नेण्याची सोय असते बघा. आणि ते बसनी त्या महिला मुली जाणार येणार जाणार येणार असा विषय असतो. शिफ्टनुसार महिलांना शक्यतो डे असते म्हणजे दिवसपाळी आणि पुरुषांना रात्रपाळी असते, असा विषय असतो. ही सगळी घटना घडायला लय भयंकर, म्हणजे कसं असतं स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगतो मी, तुमच्या डोक्यात बसन. हा जो प्रशांत शेळके आहे ना, ह्या प्रशांत शेळकेला एक मुलगी पाहिजे, तिला तो आवडायचा. ह्याला आता हा बिगर लग्नाचा होता, पोरगी बिगर लग्नाची होती आणि ती मुलगी पाहिजे, आपली ओळख तेवढ्या तेवढं कामानिमित्त बोलणं ह्याच्या पलीकडं काय नाही. ह्या ओळखीचं रूपांतर एकमेकाला नंबर देणं, एकमेकाशी चर्चा करणं, आणि ती अशी स्वतःहून म्हणली होती, ही थोडक्यात प्रपोज पूर्णच केलं म्हणा की जीवनसाथी म्हणून तुझ्यासारखा नवरा भेटला पाहिजे, म्हणजे तुझ्याबद्दल नाही बोलत मी, पण तसा भेटला पाहिजे. तो प्रशांत सरळ मार्गी पोरगा तो फसला. हा, तो म्हणला मला सुद्धा तू फार आवडते, पण तू राग ना मानून घेऊ, कसं आहे फक्त आवडते एक, मग तू तुझी जर इच्छा असेल ना, ते लफडी जफडी अमकं तमकं का आपल्या डोक्यात बसत नाही, आईवडिलाच्या आबरूचा पंचनामा करत नाही आपण, डायरेक्ट लग्न करत असेल तर मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. पोराचं पटलं आपल्याला. म्हणलं पा म्हणले तुझ्या घरच्यांना विचार, म्हणलं मी विचारतो. ह्यांनी घरच्यांना विचारलं, म्हणले चांगली पोरगी आहे, आपल्या समाजातली आहे, सगळं व्यवस्थित आहे, ती चार पैसे कमावते, मी आमच्या दोघाचा पगारातून आमचं सु कुटुंब सुखी होईन बुवा. मग आईवडिलांचं कसं असतं की पोरांच्या हामध्ये हा मिळवली, म्हणजे तुझ्या म्हणजे तुझ्या इच्छेच्या पलीकडे आम्ही जात नाही. आजकाल तर जे कसं आहे हे नको, मोबाईल बारीक पण हिसकून काढला तरी पोरं आत्महत्या करतात, अशी परिस्थिती आहे सध्या, म्हणजे लहान मुलं. त्याच्यामुळं तू म्हणशील तसं तुझ्या ह्याच्या पलीकडं नाही. म्हणले मुलगी कुठे आहे, काय नाव आहे तिचं? म्हणलं तिचं नाव आहे भाग्यश्री दत्तात्रय पिसे. बरं ठीक, ते कामाला आहे म्हणले तिथे, बरं चालतंय. त्या एक पाच सहा महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांच्या भेटीगाठी, हॉटेलला चहा कॉफी पिणं, ओळख चांगल्या प्रकारे होणं, नंतर तिच्या आईवडिलांना सांगितलं, त्यांची काही हे नव्हती, म्हणजे म्हणजे चांगली आहे तुझी इच्छा असेल तर. आता सगळीकडूनच तू फळ मांडल्यावर काय मग डोकं आहे का, म्हणजे काय आडवं लागायचा काही विषयच नाही, त्यात काय गोठाळाच नाही. म्हणजे साध्या पद्धतीने लग्न उरकलं. म्हणले टेम्पो बारा टेम्पो जायचं जीवन आणि जेजुरीला जायला माग, अशी बरीच लोकं आहेत. तसं नाही झालं पाहिजे, चार पैसे आवळून राहिलं पाहिजे, लग्न साध्या पद्धतीने. आणि आता काळाची गरज आहे. हा, ज्याला माझे ना त्याला जिरून द्या बुवा, तुम्ही कचून गुलाबजाम खा नाहीच म्हणू नका अजिबात. ज्याकडे पैसा आहे त्यांनी करून द्या, पण ज्याला पैसा जेमतेम मिळतो ना त्यांनी लग्न साध्या पद्धतीने करायचं, रजिस्टर करायचं सगळ्यात महत्त्वाचं. मंदिरात हार घालायचं, आळंदी बिळंदीसारख्या ठिकाणी तर लय लग्न मस्त करतात शॉर्टकटमध्ये. हा, पण रजिस्टर करणं गरजेचं आहे, कायदेशीर ध्यानात ठेवा.
लग्न झालं, ती जो प्रशांत आहे त्याला वाटलं आयला आपली बाबा पाची बोट, आपलं तर नशीब फळफळलं म्हणलं, आता एवढी सुंदर मुलगी मिळाली. आणि मुलगी सुंदर तर होतीच, पण समंजस फार होती, लक्षात घ्या. ती अत्यंत मिळू की एखाद्याला शंका येईल बा तिच्यावर, आयला ही नको तितकी. आजकाल किती पोरी हे म्हणजे चार चार बॉयफ्रेंडशी बोलतात फोनवर गपचीप आणि लॉक टाकतात, आईबापान सुद्धा बघू नाही म्हणून, भावाने बघू नाही म्हणून. असा हा जमाना आहे. आपली पोरगी बायको भेटलेली किती बा, तिला बी अँड्रॉइड होता नाही असं नाही. मग ती आईला फोन कर, बापाला फोन कर, दीर होता त्या तिचा तो मेवना होता त्याला फोन कर. ह्याच्या पलीकडं काय विषय नाही तिचा. खुश. मोजून दोन महिन्याचा संसार झाला. साठ दिवस ती मुलगी राहिली, व्यवस्थित राहिली, सुंदर राहिली, चांगली राहिली, काहीच अडचण नाही. बघा, ही तुमच्या लाईफमध्ये कधी पलटी बसन सांगता येत नाही, ध्यानात ठेवा. त्याच्यामुळे तुम्ही कसं सतर्क राहायचं, सावध राहायचं. साठ महिने झालं, म्हणले मला फार कंटाळा आला आहे किंवा मला करमत नाही इथं, मी एक चार पाच दिवस आईवडिलांच्याकडे जाऊन राहू का? म्हणला ही काय विसरायची बाब झाली का, तू माझी अर्धांगिनी. प्रशांत म्हणला माझी तुला फुल सपोर्ट, आईवडिलांचं पण काय नाही. आणि ती त्याच्या प्रशांतच्या आईवडील ना, त्यांनी बी बिचारीला स्वतःच्या लेकीसारखं तिला आई स्वयंपाक करायची दोन टाईम, अक्षरशः नवीन लेकरू आहे त्याला, म्हणजे सगळं चांगलंच होतं, त्याबद्दल काय कुठं सासुरवास नाही, काय नाही, काय नाही. जा म्हणला तो नवरदेव म्हणला बिद्दा तुला नेऊन सोडवतो पाहिजे तुम्ही. नाही म्हणले आता डायरेक्ट रोड आहे, काय विषय नाही, बसमध्ये मी जाते असं तसं, ठीक आहे ठीक आहे ठीक. गेली मुलगी निघून. मुलगी निघून गेली, चार पाच दिवस तिकडं राहिली. आणि फोनवर बोलायची सगळे व्यवस्थित, असं तसं नेहमीसारखं. संध्याकाळी फोन करायचा, हा कामावून आल्यावर, आणि शिवाय ते कामालाही जात होते, असं काही नाही, दोघं कामाला. चार पाच दिवसांनी आली नांदायला परत. ती घरी आलेली साडेचार पाच वाजता, हा आपला त्याला बारा आठ होती, बारा म्हणजे बारा वाजता कामाला जायचं आणि आठ वाजता आऊट. तर साडेआठच्या आसपास नऊच्या आसपास घरी आला. भांडगाववरून केडगाव लय लय झालं तर दहा एक किलोमीटरचं अंतर लय नाही. केडगावला घरी आला. आता त्याला वाटलं बायको आली आठ दिवसांनी, थोडं बोलावा, बेसा भेटावा, तिचा स्माईल हे करावं, ते आपापलं मन असतं पुरुषाचं. आत गेला तर आईच्या चेहऱ्यावर बारा वाजलेलं, बाप तर डोक्याला हात लावून बसलेला. याच्या काय डोक्यात आलं नाही. घरात गेला की ती जिथं स्वयंपाक करीत होती, चपाती लाटीत होती, तिच्या शेजारी मग जो बेड होता, खाट म्हणतो आपण ते बेडवर दोन वर्षाचं पोरगं मस्तपैकी खेळत होतं बा त्याच्यात. हा ती आपली चपाती लाटती त्याकडे बघता बघता, तरी काय विषय नाही. म्हणले कुणाचं बाळ आहे? तो आल्याला म्हणला बरं झालं तू आली असतंस, काय त्रास झाला का प्रवासात, काय नाही, गाडी मिळाली का, जागा मिळाली का? ती आपली एकदम कॅज्युअली ओकेमध्ये. बाळ कोणाचं आहे? तुझ्या बहिणी बहिणीचं एक काय, म्हणजे पाहुण्याचं एक काय असतंस. म्हणली ही बाळ माझं आहे.
अवघड आहे बघा, ह्या जगात काय होऊ शकतं. म्हणली तुझं बाळ आहे, चेष्टा करते काय? नाही म्हणली, हे बाळ माझंच, माझं आधी लग्न झालं होतं, आमचा घटस्फोट झाला आणि मला एक बाळ होतं, मुलगा होता, हा मुलगा तो आहे आणि आता मला माझ्या मुलासमोर तिथं राहायचं आहे. आता ती एवढी डेअरिंगनी कॉन्फिडंटली बोलते, याचा अर्थ ही सासू सासरा नवरा ही चांगली लोकं हे ध्यानात ठेवा. ती जर या अशी येडसरा असती ना तर ती ताकद नाही तिची बोलायची, पण लोकं चांगलीच. आणि जिथं माती दिली तिथंच पाणी लागतं, ध्यानात ठेवा. हा, जे कडाक येत ना तिथं लोकं जात नाहीत. ह्याला तर काय बोलावं तीच कळा ना मला. ही तू मला धोका दिला, मला फसवलं, तू विश्वासघात केला माझा, ही योग्य नाही, ही बरोबर नाही, असं कुठं असतं का? तू काय चेष्टा करते का? म्हणली मला गरज वाटली नाही सांगायची, काय सांगायची ते, मला काय त्याची गरज नाही वाटली, पण हे बाळ माझं आहे आणि हे माझ्या समवेत राहणार आणि हे बाळ तुला स्वीकारावं लागेल. आता कोण ज्याच्या त्याच्या मनचा विषय, असा काय नाही. तो आता एखादा लय परोपकारी माणूस असेल तो म्हणून बा स्वीकार पाहिजे होतं, पण ज्या त्याला जी इच्छाच नव्हती मला तो कसंही करणार ना. त्या त्या डोक्यात एकच की एवढं प्रेमाने बोलणं, एवढं चार सहा महिने बेठी गाठी, एक शब्दाने पोरगी बोलली नाही, किती चांगली होती ती. आणि तिने डायरेक्ट आता सुरच बदलला, ती शमोलियन सरडा असा असा चलतं बघा हळूहळू मुंडकं हलवीत, त्याला जर टच केलं ना ती पोपटी असलं तर लाल सुद्धा होतं, ध्यानात ठेवा, रंग बदलतो. तशा प्रकारे ह्या बागेश्रीने रंग बदलला बा. आईला म्हणला वाटलं झालं गाड्या आपलं माझं, ही सोपं नाही म्हणला हे काम. शेजारी पाजारी चार चार सगळ्या पावराळ्यांचा फोन चालू झालं, होय रे ऐकलं ते खरे का, आई त्या पोराची वाटतं, आईला बरं तर आहे का. ह्याला म्हणतात मेंटली प्रेशर. हा सध्याच्याकडून प्रेशर यायला लागला या प्रशांतवर. म्हणला तुला शुद्ध मराठीत सांगतो, ही बाळ काय मी स्वीकारणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बाळापेक्षाही महत्त्वाचं की तू मला धोका का दिला आणि तू मला अशा प्रकारे आधी का नाही सांगितलं. मी लग्न केलं नसतं, तुला खरं सांगतो, मी लग्न केलं नसतं. आता ती लागली उद्धटपणे बोलायला. म्हणलं कळतं ना कायदा बायांच्या बाजूनी आहे, लय डोकं लावायचं नाही काम, लो हा जमतंय का नाही तर मी उद्या चालले. आता तिकडून अशी भाषा आयला म्हणलं अवघडच झालं बा आता, म्हणजे एका दिवसातच कार्यक्रम खतरनाक होऊन गेला. आणि मग म्हणलं हिला काय हाणण्यात मारण्यात शिव्या देण्यात काय मजा नाही. हा हिला म्हणायचं तुझं तुझा आणि मला घटस्फोट दे. म्हणला मला घटस्फोट पाहिजे, तू माझी गद्दारी केली. म्हणलं ठीक आहे, मला काय फरक पडत नाही. म्हणली घटस्फोट पाहिजे ना, देते तुला घटस्फोट. पिशवी भरली, तिचे काय कपडे बिपडे असत्यान, काय दागिना असत्यान, कुठं काय असेल, पोरगं घेतलं काय परत माहेराला. माहेराला गेल्यापासून तिने काय फोनवर बोललं नाही एक शब्दाचं. ह्याने घटस्फोटासाठी फोन केला ना, मग जे पाट मेन पात्र परत माहेरी गेल्यानंतर बाकीचे जे पात्र आहेत हा ते बा बाहेर निघायला सुरुवात झाली. नंबर एक दत्तात्रय पिसे, त्या भाग्यश्रीचा बाप. नंबर दोन स्वाती पिसे, त्या भाग्यश्रीची आई. नंबर तीन प्रदीप नेवसे, त्या दोघांचा जावाई मोठा. हे मेन पात्र. मग जावाईने फोन करायचा, बापाने फोन करायचा, मानला तुला ही पाहिजे ना, घटस्फोट पाहिजे ना, तीस लाख रुपये मोजायचे तर घटस्फोट देतो. हायला मला ही बरी तारा का, ही का वावारी त्याला तर काय आपल्याला आता ती म्हातारं टेन्शनमध्ये म्हातारं टेन्शनमध्ये. आणि ज्या पोरांनी जास्त बाहेर फिरलेलं नसत्या, जास्त समाजाचा अनुभव नसतो, ती नेहमी फसत्यात. आणि ही बी फसलं होतं. ह्याच्या मेंटलवर लय प्रेशर आलं. शिवाय पाहुण्याचा फोन वेगळंच, घराच्या बाहेर निघूशी वाटत नव्हतं, लोक वेगळ्याच नजरेने बघायची. पण आता याचा ह्याचा काय दोष नाही. तीस लाख म्हणजे ह्याला म्हणतात भावनिक खंडणी, ध्यानात ठेवा आजच्या जगात. हे हे आता नवीन जाणून घेतलं पाहिजे तुम्हाला. दोन हजार पंचवीस उजाडले ना, दोन हजार पंचवीसमध्ये कसं जगायचं हे शिकलं पाहिजे तुम्ही. तो तीस लाख इतकी बारीक रक्कम नाही. आणि मग मित्र काही म्हणायचे ते कमी कर, जास्त कर, असं कर, तसं कर. नाही ना, तीस लाख तर घटस्फोट देते, नाही तर जमत नाही. आणि घटस्फोटाच्या केसेसचं पण असं आहे, सात आठ वर्ष, सहा सात वर्षात नाहीच मिळू शकत घटस्फोट. स दोघांना संमती असन तरी कोर्ट म्हणजे कायद्यानं चालतं. कायदा असा सांगतो सहा महिने कुठे ॲडजस्टमेंट मिळतं जुळतं का बघा, चर्चा करा, लगेच घटस्फोट देत नाही कोण कोणाला. ह्यो कायदा आहे. सहा महिने तर नुसते त्याला हेच लागतात, वेळ देतात कोर्ट की बाबा म्हणजे किती महत्त्वाचं नातं आहे कायद्याच्या दृष्टीने. पण आता ते नातं नाही, ते काही म्हणजे त्या लग्नाला काही किंमत राहील नाही, अशी परिस्थिती झाली आता. हा एक वकील आहे, एक म मला एक फोन आला होता, त्या वकिला तुम्हाला सांगितलं पाहिजे, एक्स वाय झेड नामक वकील आहे. त्यांनी लय चुकीची आपल्या आशिलाला ही माहिती दिली होती. पण ते लोकांना काही खरं सांगितलं की लोक त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं घटस्फोटातली जी पळवाट आहे ती मी आता सोशल मीडियावर सांगत नाही, ध्यानात ठेवा. फोन केल्यावर डोकं लावून काही बी असा विषय असतो. या घटनेमध्ये तीस लाख ती शिवीगाळण ते चालू झालं बा त्यांचं. यांना यांना तर अक्कल बंद झाली, काय करावं काय करावं. मग प्रशांत ह्या सगळ्या ह्यानी नोकरी उद्या नाही, सारखे फोन, त्यांची मागणी चारशे अठ्ठ्याण्णव टाकीन. चारशे अठ्ठ्याण्णव खाली जर तुम्हाला वाटत असेल चारशे अठ्ठ्याण्णव टाकायची परवानगी आहे. चारशे अठ्ठ्याण्णवमध्ये लोक असे विचारतात की चारशे अठ्ठ्याण्णव टाकले मामा आता आणि अटक झाल्यावर जामीन किती दिवस लागेल, कसा करायचा आणि काय. मूर्ख आहे का तुम्ही? कायदा जाणून का चारशे अठ्ठ्याण्णवमध्ये अटकच करता येत नाही, लक्षात घ्या. अटक करता येत नाही सांगायचं पोलीस स्टेशनला. चारशे अठ्ठ्याण्णव टाकले ना ठीक आहे, काय रीतसर आहे ना कायदेशीर होऊन द्या. माझे काय ख ह्याची बरं तयारी तुमची महिन्याला येईन ते पोटगी बिडगी लय लाख लपडे असतात. म्हणजे लग्न जितकं तुम्ही सोपं समजता ना की बाबा नुसतं भातात वरण टाकले, गप्पा गप्पा खाल्ले, इतकं सोपाच विषय नाही झाला लग्न म्हणजे. हां, आणि माझं कुणाला घाबरण्याचा हेतू अजिबात नाही. दहामध्ये आठ लग्न आज पण सक्सेस आहेत, पण हे प्रमाण इतकं मोठं नव्हतं. दोन लग्न फेल होणं, शंभरमध्ये पंधरा वीस लग्न फेल होणं हे आजच्या काळात बघायला मिळतं. काहींचा तर धंदाच झाला आहे, लक्षात घ्या, धंदाच झाला आहे. चार चार पाच पाच लग्न बी करतात, काही टोळे आहेत, काही मध्यस्थ आहेत. म्हणजे त्यामुळे माझा जो मंत्र होता ना की लग्न लेट झालं तरी चालन, पण बायको ही पारखून घ्या, सगळी चौकशी करून घ्या. आता हा जो प्रशांत आहे ना, ह्याची सुद्धा एक चूक सांगतो तुम्हाला. इतके जवळची मुलगी म्हणल्यावर तिथं जाऊन चार ठिकाणी चौकशी केली असती, त्या शेजारी पाजारी विचारलं पाहिजे हो, विचारलं पाहिजे. ही विचारलं असतं त्याला कुणीतरी म्हणलं असतं की त्याला एक बाळ आहे, म्हणलंच असतं का नाही? पण अंधश्रद्धा आणि अंधविश्वास हे लय अवघड काम आहे भाऊ. या घटनेमध्ये ती टेन्शनमध्ये पोरगा आला, त्याचा कॉन्फिडन्स लेवल कमी झाली, चिंता तुराला, जेवणावर ध्यान नाही ती, याला म्हणतात मेंटली प्रेशर. हा दिसत नाही कधी. हा, काही काहींचे डोक्याची केस गेली लोक पोरांची अक्षरशः या काळजीने, नुसत्या धमक्या, शिवीगाळ, फोन, त्या बायकोनी गाण गाण बोलायचं. हा, आता आपल्याच तर आमच्या तालुक्यातलाच श्रीगोंदा तालुका आमच्या शेजारी, तिथला एक आता फोन आलता मला, आपला असाच आहे पत्नी पीडित आहे, काय बोलावं बायकून त्याला फोनवर, म्हणजे शिव्या देतो मान्य आहे, पण ती बायको म्हणली की एका बाईच्या टिंब टिंबसारखं तुझं तोंड दिसतं, म्हणजे अवघड जागेसारखं थोडक्यात असं धरून चाला. अशा प्रकारची भाषा जर बायकोची नवऱ्याला येत असेल तर काय त्या नवऱ्याने काय डोकं लावायचं, तरी ते डोक्या बर्फाचा, मी त्याचं बर्फाचा खडा ठेवायला सांगतो. कायदा कुठल्या पद्धतीने हातात घ्यायचा नाही. हां, आपण कायद्यात पळवाट शोधू शकतो, ध्यानात ठेवा, आपले काळे कोट त्यासाठी असतात, तो विषय वेगळा, पण कायदा हातात घ्यायचा नाही, कोणाला हाणायचं नाही, मारायचं नाही, काय नाही. ती घ्यायची बाईन ते बापाच्या नाही त्या ताब्यात द्यायची आणि म्हणायचं धन्य झालो मी, तुमचं तुम्ही पद्धतीने बघा भाऊ, हां बघू काय होईन ती. हा असा प्रकार चालला आहे सध्या. या घटनेमध्ये ह्या प्रशांत संपत शेळके यांनी अतिशय मानसिक तणाव येऊन मानसिक टेन्शनमध्ये पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी केडगावपासून तीन किलोमीटर एक देवस्थान आहे, तुम्हाला सांगतो, बोरमलनाथ मंदिर म्हणून फार जागृत देवस्थान आहे. तिथं एक आपलं पांजरापोळ पण आहे गायांचा, दोन तीन डोंगर आहे, त्या डोंगरावर मोठमोठ्या दगाड आहेत, तिथं तिथं झाडी आहे, मग ओढा आहे चांगला वाहणारा, तिथं लग्न पण व्हायचे, अजूनही होतात लग्न, चार मंगल कार्यालय आहेत बारीक बारीक. अशा देवस्थानच्या ठिकाणी जाऊन कीटकनाशक विषारी प्राशन आत्महत्या केली. पण ते कीटकनाशक प्यायच्या आधी त्यांनी व्हिडिओ बनवला, आणि त्या व्हिडिओमध्ये आरोपी ही माझी बायको भाग्यश्री, त्याच्यानंतर सासरा दत्तात्रय पिसे, सासू स्वाती पिसे, जावाई प्रदीप नेवसे हे माझ्या मृत्यूत जबाबदार आहे. यांनी अशा प्रकारे माझी फसवणूक केली, विश्वासात केला आणि आता हे खंडणी मागतात, हे करतात, मला मानसिक त्रास, मला काय जगणं शक्य नाही, यांना जबाबदार धरावं. अशा प्रकारचा व्हिडिओ काढला आणि व्हॉट्सअपवर तो त्याच्या सगळ्या मित्रांना सोडला आणि व्हिडिओ कट केला आणि विषारी औषध घेतलं. आता मित्रांना व्हिडिओ आल्या, मित्र हुशार, त्यांनी बघितलं की बाबा हा परिसर कुठला, आपल्या जवळपासचाच परिसर आहे, आपल्याला माहीत असतो केडगावपासून बोरमलनाथ एक किलोमीटर दोन किलोमीटर फक्त. त्यांनी पाटकून सगळीकडे शोधाशोध चालू केली, तोवर औषध बिनलं होतं बऱ्यापैकी, त्याला ॲडमिट केलं. दुसऱ्या दिवशी त्याची प्राणज्योत मालवली. कारण ऑर्गन्स म्हणजे आपल्या शरीरात किडनी, लिव्हर हे इतके डॅमेज येतात विषारी औषधाने भयंकर. मरणाचा आक्रोश त्या आईवडिलाचा. ती आई सुद्धा रडताना म्हणायची की माझा पोरगा सरळ मार्गी होता, कधी कोणी अध्यात्म त्याच्या कुठली एक केससुद्धा नव्हती साधी. हा काय नाही काय नाही, अशा मुलाच्या बाबतीत असं प्रसंग व्हावा फार भयानक. राख करून टाकली. आपल्या पी एम झालं की जाळावंच लागतं, इलाज नाही. चांगल्या छान मुलाचं त्याचं आयुष्य हो किती मोठं आयुष्य होतं, काय होतं, पण हे लफडं, हे प्रेम, तुमचं ही बायको म्हणून येणं, तिने विश्वासात करणं, अशा घटनापासून सावध राहा, ध्यानात ठेवा. तुम्हा तुम्हाला पाठीपोटी पोर किंवा तुम्ही बिगर लग्नाचे, तुम्ही स्वतः वर येते किंवा नवरदेव आहे, आईला मिळा नाही मिळा नाही, मिळली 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 लगेच अजिबात कार्यक्रम राबवायचा नाही. अखंड चौकशी करायची नाही तर कमीत कमी असे तुम्ही बिगर लग्नाचे जिवंत तरी राहता, ध्यानात ठेवा. हा नाही तर ते कुठल्या प्रकारे तुमचा करेक्ट कार्यक्रम सांगता येत नाही, लय अवघड बाबा. त्यामुळं तुम्ही ना माझं ऐका येड्याचं सखोल चौकशी. आणि मुलगी शक्यतो लग्नाचे लग्न करताना नात्यातले बघितले तर आपल्याला माहीत राहतो थोडंफार, नात्यातली असली तर लय छान. हा एकदम अनोळखीन गेला तिकडं Jamkhed side, Beed side, Latur side, Nanded side, लय कार्यक्रम वादाळ होईल कवा कवा. सगळी चौकशी करून कार्यक्रम करा असं माझं म्हणणं आहे. आता ह्या घटनेमध्ये ते त्याचा व्हिडिओ आणि पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांच्या टीमने ही केस इतकी सुंदर हँडल केली. पोलिसांचं शतशः आभार. कारण सांगतो तुम्हाला, तो पुरावा ग्राह्य धरला जातो व्हिज्युअलचा, नुसता ऑडिओचा धरला जात नाही न्यायालयात, पण व्हिडिओ प्लस ऑडिओ असताना तो ग्राह्य धरला जातो. त्या त्याच्या आधारे त्यांनी व्यवस्थित कलमं टाकून केस पॅक केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे उचलल्यात, आता अटक आहेत, पण भविष्यात मला तर थोडं कसं म्हणजे तुम्ही मला सात नालायक का म्हणा ना भाऊ, पण कायदा आणि ती सजा म्हणलं की मला म्हणजे आतूनच असं वाटतं की आयला सुटते काय पाटकून, मग असं वाटतं, म्हणजे याचा असा असा दृढ विश्वास नाही राहिला असा विषय, म्हणजे असं आहे. किंवा मग कसं की बाबा म्हणजे असं आहे, म्हणजे कसं आहे, लय ना काय दिवशी नाही बोलू शकत माणूस, पण लय विश्वास नाही माझा त्याच्यावर, भविष्यात सुटू शकतात. पण यांच्या बाबतीत काही होऊ, ह्या आरोपींच्या बाबतीत एक जीव सोन्यासारखा गेला आणि असे हजारो लोक तुम्हाला फसवायला टपलेले मार्केटमध्ये आहेत. त्याच्यामुळं म दुधाने जर तोंड पोळलं ना तर ताकसुद्धा लोक फोकून प्यायतात ना. तुम्ही असं समजा सगळं दूध आहे भाऊ गरम, हा फोकूनच पिया, असं माझं स्पष्ट मत आहे. रामकृष्ण हरी माऊली.